नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमा व मालिका विश्वाला हादरवून सोडणारी दुःखद बातमी समोर आलेली असून एका तरुण अभिनेत्रीच्या अचानक जाण्याने संपूर्ण कलाविश्व हादरून गेलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री अभिलाषा पाटील यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर अनेक भूमिका गाजवल्या आहेत. बायको देता का बायको, छिचोरे, प्रवास यासारख्या सिनेमांमधून त्यांनी आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली. एवढंच नाही तर मालिकामध्ये सुद्धा त्यांनी उत्तम काम केलंय. बाप माणूस या मालिकेतील त्यांची भूमिका लक्षवेधी ठरली होती. अभिलाषा यांच्या निधनाची बातमी येताच मराठी मनोरंजन विश्वात शोककळा पसरलेली आहे. अभिनेत्री अभिलाषा पाटील यांनी अचानक या जगाचा निरोप घेतला. त्यांना कोविडसारख्या गंभीर आजाराची लागण झाली होती. अभिनेत्री अभिलाषा पाटील यांनी छिचोरे या चित्रपटात देखील अभिनय केलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री अभिलाषा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली.